नमस्कार राव मंडळी, मी स्वप्नील निंबाजी आहे, देवळा. मागील 2-3 दिवसापासून मी एक विचार करतोय. मी बागलाण आणि कळवण तालुक्याचा थोडक्यात अभ्यास केला, तिथल्या जिल्हा परिषद गटांचा थोडा अभ्यास केला. मला एक जाणवलं, मला दिसलं की त्या जिल्हा परिषद गटामध्ये वेगवेगळ्या गावातल्या, तिथल्या वेगवेगळ्या खेड्यांमधल्या नागरिकांना प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळाली आहे. पण तसाच विचार आपण जेव्हा देवळा, आमचा जुना देवळा जिल्हा परिषद गट किंवा आता त्याचा खर्डा वाखारी गट, या गटात आपण जेव्हा विचार करतो तेव्हा समजतं की जशी जिल्हा परिषद स्थापन झाली, म्हणजे गेल्या 60 ते 65 वर्षापासून ह्या गटामध्ये फक्त देवळा शहरातला किंवा देवळा गावामध्ये राहणारा माणूसच जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून आलाय. असं का होत आहे? आता तर आमचा देवळा शहर नगरपंचायत या जिल्हा परिषद गटातून वेगळी झाली, आम्हाला मतदान करण्याचा देखील हक्क नाही. पण आम्ही आमच्या देवळा शहरातली काही पुढारी मंडळी ह्या खर्डा वाखारी गटामध्ये उमेदवारी करण्याचा अट्टहास का करतायत? त्यांच्या हक्कांवर आम्ही अतिक्रमण का करतोय? त्या नेत्यांना, त्या पुढाऱ्यांना मला फक्त 3 प्रश्न विचारायचे आहेत. आम्ही जेव्हा इथून जाणाऱ्या नॅशनल हायवेच्या रुंदीबाबत आवाज उठीत होतो तेव्हा तुम्ही काय करत होता? गुंजाळनगरमध्ये 26 मीटरचा रस्ता आहे, तोच रस्ता देवळा शहरामध्ये 20 मीटरचा झाला. तो होत असताना तिथं साईड ट्रॅक छोटा होतोय, खेड्यापाड्यावरची माणसं येणार आहेत, आमच्या आया मावल्या येणार आहेत, आमचे विद्यार्थी येणार आहेत, त्यांच्या जीवाला धोका संभवतो किंवा धोका होणार आहे. त्याविषयी ही मंडळी काय करताय? देवळा शहरामध्ये राहायचं, देवळा शहरात वास्तव्य करायचं आणि ह्या विषयांमध्ये जाणून बुजून कानाडोळा करायचा असं का? नंबर 2, देवळा तालुक्याचं ठिकाण आहे, तिथं तालुक्यातली खेड्यावरची मंडळी येते, इथं वृद्ध माणसं येतात, तिथं तरुण मुलं येतात, तिथं आमच्या आया मावल्या काही कामानिमित्त देवळाच्या तालुक्याच्या ठिकाणी येतात, पण त्यांना एक साधी मुतारी देखील बांधण्याचा प्रयत्न ह्या आमच्या देवळा गावातल्या पुढाऱ्यांनी केला नाही. जर ही मंडळी, ही आमची देवळा गावातली, देवळा शहरातली मंडळी या तुमच्या खेड्यावरच्या लोकांची लज्जा राखण्याचं देखील काम करत नसेल तर तुम्ही त्यांना निवडून का देतात?
नंबर 3, देवळा तहसील कार्यालय देवळा शहरापासून 2-3 किलोमीटर अंतरावर बांधलं गेलं तेव्हा ही मंडळी काय करत होती? कारण इथे जेव्हा उमराण्याच्या एखाद्या कोपऱ्यातला, एखाद्या खेड्यातला माणूस इथे येतो, नागरिक इथे येतो, सावकीचा माणूस इथे येतो, कापशीचा माणूस इथे येतो, एखादी वृद्ध महिला येते, तिला तिथं काही काम असेल त्या तहसील कार्यालयात, तर तिला त्या तहसील कार्यालयात जायला अवघड होतं, जायचं सोपं नसतं. मग तहसील कार्यालय देवळा शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी राहावं यासाठी या मंडळींनी काय केलं, काय पाऊल उचलली, ही 3 प्रश्न आम्हाला त्यांना विचारायचे आहेत. खरं म्हणजे आमचं देवळा तालुका तालुक्याचं ठिकाण आहे. ह्या तालुक्याच्या ठिकाणातल्या मंडळींनी, आमच्या देवळा शहरातल्या मंडळींनी, पुढारी मंडळींनी पालकत्वाची भूमिका स्वीकारायला हवी. इतर खेड्यावरच्या मंडळींना प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यायला हवी किंवा तिथं भागच घ्यायला नको. ह्या आमच्या तालुक्याच्या मंडळींनी आमदारकीला वगैरे मोठ्या मोठ्या इलेक्शनमध्ये भाग घ्यायला हवा, पण ही मंडळी तिथं लुडबुड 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 करते. असं का होत आहे? यांना एवढी घाई का झाली ते तुम्ही त्यांना विचारा, त्यांना प्रश्न करा. धन्यवाद.